सुरुवात येऊ शकते की असं आहे की आत्ता पन्नास टक्क्याच्या वर जाता येत नाही. पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण हवं असेल तर पार्लमेंटमध्ये कायदेशीर दुरुस्ती केली पाहिजे. काय हरकत आहे दुरुस्ती करायला? आत्ता पन्नास टक्क्यापर्यंत आरक्षण आहे, जाऊया पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत. एक काळ असा होता की तामिळनाडू राज्यामध्ये आरक्षण हे जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत होतं. तामिळनाडूमध्ये एकेकाळी अठ्ठ्याहत्तर होऊ शकतं, तर महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर का होऊ शकत नाही? म्हणजे पन्नास आता आहे, पंच्याहत्तर व्हायचं म्हणजे पंचवीस वाढवावं लागेल. पंचवीस वाढवलं तर ज्यांना मिळालं नाही त्यांचा विचार करता येईल, जिथं कमी आहे त्यांचा विचार करता येईल, याच्यात कुठलाही वाद राहणार नाही. आणि माझं स्वच्छ मत आहे की याच्यामध्ये केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा, पार्लमेंटमध्ये दुरुस्ती आणावी. आम्ही सगळे लोक जे काही आमचे सभासद असतील आम्ही त्यांच्या बाजूनं मतदान करू, त्यांना साथ देऊ.
पण याच्या मा मग आडवं कोण पडते आतापर्यंत तुम्ही इतिहास तुम्हाला?
माहिती नाही तसे बोलावं लागेल.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं उमेदवारांची यादी तुम्ही जाहीर करणार होता. गेल्या आठवड्यामध्ये सांगितलं, येत्या दहा दिवसामध्ये जाहीर करणार होते.
मी मी
जागा वाटप काय ठरलंय?
जागा.
त्याच्यात असं आहे की उमेदवाराची निवड, उमेदवाराचं वाटप याच्यात मी कुठेही नाही आहे. त्याच्यासाठी मगाशी मी सांगितलं आमची कमिटी आहे, ते बसून निर्णय घेतली. आता एखाद दुसऱ्या जागेवर उद्या काही मतभेद होत नाहीत असं नाही, समजा झाले तर बसून सोडवा अशी आम्ही त्यांना विनंती करू.
साहेब, ओ साहेब साहेब एक
सर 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 एक आणखी एक प्रश्न सर, मराठा आरक्षणाबद्दल थोडं हिंदीमध्ये सांगा प्लीज.
जमल्याचं हां
ओ साहेब, एवढी एनर्जी तुमच्यात कुठून येते साहेब? राज काय आहे साहेब? एनर्जी एनर्जी संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की साहेबांच्या तेवढी एनर्जी कुठून?
वाढतं वा जसं जसं वय वाढतं तशी एनर्जी वाढते.
सर, प्रकाश प्रकाश आंबेडकर ने आप पर एक टिप्पणी की थी कि आप अब मराठा.
नाही, त्याचं उत्तर दिलं मी मगाशी.
नितीन गडकरी तुमच्यासोबत आज उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातला शक्तीपीठाचा एक मोठा प्रश्न आहे. अ, शेतकरी मोठ्या प्रमाणात त्याच्या विरोधात आंदोलन करतात. शक्तीपीठ महामार्ग अजूनही रद्द करायला सरकार कोणते?
माझं मत आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांना तिथल्या लोकप्रतिनिधींना विश्वास घेत विश्वासात घेतल्याशिवाय अशा प्रकल्पाचा आग्रह धरू नये, नाहीतर लोक रस्त्यावर येतात. कशासाठी करता? करूया, आवश्यकता असेल तर करूया. आज अनेक महत्त्वाचे रस्ते महाराष्ट्रात झालेले आहेत आणि होत आहेत. गडकरी त्या खात्याचे मंत्री झाल्याच्या नंतर एकंदर देशातल्या रस्त्यांची स्थिती सुधारते.
त्यांचा अतिशय विधायक दृष्टिकोन आहे की या सगळ्या कामाचा निर्णय घेताना कोणत्या पक्षाचा आहे, कुणाला फायदा होतो हे कधी बघत नाही, की देशाला, लोकांना हा अप्रोच त्या ठिकाणी घेतात. आणि असं अनेक चांगले रस्ते त्यांनी केले. तर आज तुमच्या जिल्ह्यातनं मी कधी जर फलटण किंवा या भागात जाताना जो रस्ता आहे, पूर्वीचा रस्ता आणि आजचा रस्ता आहे त्यात फार फरक आहे. आता उत्तम रस्ते दिसायला लागले आणि त्याच्यामध्ये गडकरींचं काम मोठं आहे. त्यामुळे आत्ता जे त्यांचं सगळं चाललं आहे ते असंच गतीने चाललं पाहिजे. आणि ते चालू असताना आणखी नवीन ज्या गोष्टी आपण सांगतो त्या बाबतीत त्यांचं मत काय आहे, त्यांची तरतूद त्याबद्दलची किती आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन नंतर हे करावं. निवडणूक जवळ आली म्हणून लगेच काही जाहीर करायचं मला असं वाटतं हे योग्य नाही.
अ, अमित शहानी एक वक्तव्य केलं की बहुमत बहुमतात सरकार नसलं तरी आम्ही समान नागरी कायदा लागू करणार कसल्याही परिस्थितीत. तर त्याच्या बाबतीतली अ, तुमची भूमिका काय असणार?
आणि असं आहे की ते बरंच काही बोलतात. हल्ली त्यांचा मुक्काम महाराष्ट्राची बरा असतो, त्यांना महाराष्ट्र अहो तुम्हाला असं कळलं त्यांचं काहीतरी कोल्हापूरचं नातं वाटतं, तुम्ही ऐकलंय का?
कोल्हापूरला.
कोल्हापूर कोल्हापूर सासरवाडी.
असं आहे सासूरवाडी आहे, मग साहजिकच आहे.
ओढ वाढले.
तर त्यांचं ते इथं बऱ्याच येतात, भाष्य करतात. देशाचा गृहमंत्री भाषण काय करतो? शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यावर लक्ष ठेवा. त्याच्यानंतर जे विरोधी पक्ष आहेत आमच्या सगळ्यांची ते फोडा. वाचलं सगळं तुम्ही, फोडा ठोका असं एकंदर कायदा सुव्यवस्था यांच्या हातात हे फार चांगली भाषा वापरत आहेत, चांगलं मार्गदर्शन जनतेला करतायत. त्या संबंधीचा निकाल आणखीन दीड महिन्यांनी लोक घेतील.
पण हे जातीय धार्मिक ध्रुवीकरण अ, कु- कुठं ने- ने- नेऊन ठेवेल महाराष्ट्राला?
आता
जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा जो भाजपचा प्रयत्न आहे.
जे काही घडते ते अत्यंत चुकीचं आहे. आज या संबंधी निवडणुकांपर्यंत कोणी बोलणार नाही, पण निवडणुका झाल्याच्या नंतर जे कोणी सत्यशोधक विचाराशी समृद्ध झालेले लोक आहेत, समतेच्या संबंधीची स्पष्टता आहे, अशा सगळ्या लोकांना एकत्र करावं लागेल आणि या प्रवृत्तीच्या विरुद्ध आवाज उठवावा लागेल. हे महाराष्ट्राच्या दृष्टीने हिताचं नाही. काही झालं तर हा महाराष्ट्र आपल्याला एकसंध ठेवायचा.
हर्षवर्धन पाटलांचा मुहूर्त ठरलाय का शेवटचा?
महाराज सध्या
कोण
हर्षवर्धन पाटलांचा मुहूर्त काय?
माहीत नाही, तर आज दुपारी काय होतं बघा.
तिसरी तिसरी
साहेब साहेब सध्या महा
दोन वाजेपर्यंत तुम्ही माझ्याकडं प्रतिक्रिया विचारायला कदाचित याल.
हे तिसरी तिसरी आघाडी एक तयार झाली आहे.
आजच
संभाजीराजे असतील किंवा राजू शेट्टी असतील, बच्चू कडू, याचा काय परिणाम होईल का? तो जाणीवपूर्वक ती आघाडी होते.
नाही, केव्हाही हे लोक एकत्र येतात म्हणजे त्यांचा परिणाम होणारच. आणि परत संभाजीराजे वगैरे हे सगळे महान घराण्यातले लोक आहेत, त्यामुळे नक्कीच परिणाम होईल. त्यामुळे आमची झोप गेलेली, आम्ही सगळे भयंकर अस्वस्थ आहोत. आता काय आपलं होणार?
सध्या अमित अमित शहा आणि मोदींचे महाराष्ट्रात दौरे वाढलेले आहेत.
चांगली गोष्ट आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मला कुणीतरी सांगत होतं, माझ्याकडे काही रेकॉर्ड नाही आता, की महाराष्ट्रात अठरा ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या प्रधानमंत्र्यांच्या, अठरा ठिकाणी, आणि चौदा ठिकाणी त्यांचा पराभव झाला. त्यामुळे अठरा ठिकाणी सभा घेऊन चौदा ठिकाणी पराभव होत असेल तर आमची विनंती आहे की विधानसभेत जास्त या, इथे आणखी सभा घ्या. चला.